Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर उद्या आहे श्रावणातील गुरुवार आणि या दिवशी आले आहे अजा एकादशी. एकादशीची तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. सर्व व्रतांपैकी एकादशी व्रत सर्वात मोठे मानले जाते. असे मानले जाते की एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीचे मानसिक व शारीरिक स्थिती देखील सकारात्मक परिणाम होतात. तर उद्या आजा एकादशी ही साजरी केली जाते. आजा एकादशीला स्नान आणि दानाला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. ही एकादशी भगवान विष्णूंना आवडती एकादशी आहे. हिंदू कॅलेंडरनुसार आजा एकादशी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला येते. भगवान श्रीकृष्णाने आजा एकादशीचे माहिती युधिष्ठिराला दिली होती. या दिवशी व्रत पाळल्यास आणि विधीनुसार पूजा केल्यास मनुष्याला त्याच्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे या दिवशी हे व्रत आणि विधीनुसार पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आजा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून पूर्व दिशेला चौरंग पिवळे वस्त्र पसरून भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती स्थापन करून तुपाचा दिवा आणि उदबत्ती लावून कलश ठेवावा. त्यानंतर भगवान विष्णूंना पिवळी फुले, सुपारी, नारळ इत्यादी गोष्टी अर्पण करून आरती करावी. ओम अच्युताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. दिवसभर व्रत करावे आणि संध्याकाळी विष्णूंच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा. त्यासोबत आजा एकादशीची व्रतकथा ऐकावी. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मणाला भोजन किंवा दानधर्म करून गरजू व्यक्तीला दान देऊन उपवास सोडावा. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या हे व्रत करायचे आहे. त्याचबरोबर आपल्या ज्योतिषशास्त्राबरोबर आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला आजा एकादशीच्या दिवशी उपायही केले जातात. म्हणून आजा एकादशीच्या दिवशी कोणते उपाय करायचे हे आज मी सांगणार आहे. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. हा उपाय आजा एकादशीच्या दिवशी आपल्याला एका झाडाला स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्यामुळे घरातील नकारात्मकता, दरिद्री, दारिद्र्य दूर होऊन घरात लक्ष्मी नांदेल. 7 पिढ्याचे दारिद्र्य दूर होईल. घरात लक्ष्मीचा वास राहील.
तर असा हा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल व तुमच्याकडून एक पण व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा, शास्त्रात काही झाडे ही दैवी व चमत्कारिक मानली जातात. धार्मिक शास्त्राच्या आधारे अशी काही झाडे आहेत त्यांची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या झाडांची पूजा केल्यावर शुभ फल प्राप्त होते. तसेच या झाडाची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. तर आजा एकादशीच्या दिवशी जर आपण या वृक्षाची पूजा केली तर नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा प्राप्त होतील. आपल्या मनात कोणतीही कठीण इच्छा असते तर ती पूर्ण होते आणि कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, कष्ट पण करत असतो, पण कधी कधी कष्ट व मेहनत करूनही आपली कोणतीच इच्छा पूर्ण होत नाही. आणि तेव्हा आपण जर एकादशीच्या दिवशी या वृक्षाची पूजा केली तर तुमच्या जीवनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल व घरात लक्ष्मी नांदेल, घरातील दारिद्र्य संपून जाईल. तर या दिवशी आपल्याला एका झाडाला पूजा करायची आहे. तर त्यामधील एक झाड आहे ते म्हणजे तुळशीचे झाड. तुळशीच्या झाडाला एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिले जाते. तुळशीचे रोप घरात असणे पवित्र मानले जाते. कोणत्याही पूजेत तुळशीच्या झाडाला महत्त्व दिले जाते असे म्हणतात. हे रोप ज्या घरात लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. तसेच नियमितपणे तुळशीची पूजा केल्याने घरात संपत्ती वाढत जाते आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. म्हणून आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाची पूजा करायची आहे. एकादशी तिथीला माता तुळशीचे व्रत असते, त्यामुळे या दिवशी तुळशीला जल अर्पण करायचे नाही. तर त्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्शही करायचा नाही. जी काही सेवा करायची आहे ती लांबूनच करायची आहे. तर तुम्हाला काय करायचे आहे, हळदी कुंकवाचे पाणी मिक्स करून तुळशी वृंदावनावर एक स्वास्तिक काढायचे आहे आणि त्यानंतर तुळशी मातेला जवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे.
आणि ज्या कुंडीत रोप लावले आहे त्या कुंडीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर माता तुळशीची दोन्ही हात जोडून मनातील इच्छा बोलायची आहे. त्यानंतर तुळशी वृंदावनाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा करत असताना आपल्याला किंवा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुमचा उजवा हात तुळशी वृंदावनाला लावून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. या एकादशीच्या दिवशी तुळशीची दैवी शक्ती ही जास्त प्रमाणात असते. तर या दिवशी तुळशीची अशा पद्धतीने पूजा करून इच्छा व्यक्त केली तर 100% इच्छा पूर्ण होते. यानंतर भगवान विष्णूंना प्रिय असणारे झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड. आपल्या हिंदू धर्मात हे एक अतिशय शुभ झाड मानले जाते. या झाडाला भगवान विष्णूंचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. या दिवशी आपण या झाडाची पूजा केली तर बिघडलेली कामे, रखडलेली कामे पूर्ण होतात. भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावर होते. म्हणून या दिवशी या झाडाला जल अर्पण करायचे आहे. सोबत तुम्हाला या झाडाखाली तुपाचा दिवा लावायचा आहे. या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला उजवा हात लावून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. या दिवशी या वृक्षाची पूजा केल्याने भगवान विष्णूच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. त्यानंतरचे पुढचे झाड आहे ते म्हणजे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्षाला भगवान विष्णूचे रूप मानले जाते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीची ही पूजा करत असतो. या झाडात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. पिंपळाचे झाड हे अत्यंत पवित्र मानले जाते. आयुष्यातील अडचणी येत असतील तर या वृक्षाची पूजा केली तर अडचणी तुमच्या आयुष्यात राहणार नाहीत. तसेच शनिदोष दूर होतात. तर या झाडाची या दिवशी पूजा करायची आहे. एका तांब्यात पाणी घेऊन त्यात काळे तीळ घालून ते पाणी या झाडाला अर्पण करायचे आहे. त्यासोबतच या झाडाजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर या झाडाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. त्यानंतर आपल्या उजव्या हाताचा या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त करायची आहे.
या झाडात भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे आपली जी इच्छा आहे किंवा मनोकामना आहे ती माता लक्ष्मी व भगवान विष्णू 100% पूर्ण करतात. त्यानंतरचे झाड आहे ते म्हणजे औदुंबराचे झाड. बघा, आजा एकादशी ही गुरुवारी आलेली आहे आणि गुरुवार हा वार श्री स्वामी समर्थ आणि श्री दत्तगुरू यांना समर्पित आहे. या दिवशी जर आपण औदुंबराच्या झाडाजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावला, त्यानंतर या झाडाला 11 प्रदक्षिणा करून आपली मनातील इच्छा व्यक्त केली तर आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता, सर्व संकटे, त्याचबरोबर सर्व दुःखे हे श्री दत्तगुरू व स्वामी समर्थ महाराज दूर करतात. त्यामुळे या दिवशी औदुंबराच्या झाडाला स्पर्श करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पवित्र झाडे म्हणून 4 झाडे पाहिलेली आहेत. यापैकी जर एखादे झाड जर तुमच्या आजूबाजूला असेल आणि तुम्ही त्याची पूजा केली तरीही चालते. चारही झाडांची पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या झाडाची पूजा केली तरीही चालते. अशा प्रकारे आपल्याला एकादशीच्या दिवशी या झाडांची पूजा करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Shri Swami Samarth.